नमस्कार मित्रांनो, आपण सध्या सोलापूरमध्ये सुरू असलेल्या सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनासाठी भेट देण्यासाठी आलेलो आहे आणि हा संबंध आपण गर्दी बघू शकताय. खूप भयान अशी गर्दी या प्रदर्शनामध्ये झालेली आहे आणि काय काय गोष्टी त्या आता आप आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला बघायला मिळतील. या कृषी प्रदर्शनाचं काय काय वैशिष्ट्य आहे. अनेक शाळा, अनेक मुलं ह्या प्रदर्शनाला भेट देतात. ही गर्दी बघून लक्षात येतं की आत किती गर्दी असेल. त्यावेळेस बाहेर एवढ्या मोटरसायकली आहेत, त्यावेळेस असणारी गर्दी पाहायला मिळते. मित्रांनो, आपण असणाऱ्या सिद्धेश्वर प्रदर्शनामधील असणाऱ्या डॉग शो मध्ये आलेलो आहे. खरं तर खूप लांब अनेक डॉग आलेला आहे त्या ठिकाणी बघू शकताय आपण. नमस्कार, आपलं नाव एकदा परत एकदा सांगा.
माझं नाव अभय गवळी.
अभय गवळी.
हा,
आपण किती डॉग घेऊन आला इथं?
आपण दोन डॉग घेऊन आलेलो आहे. एक अमेरिकन बुलीचा अडल्ट मेल घेऊन आलेलो आहे आणि एक फिमेल चॉकलेट मधली एक्झॉटिक मधली फिमेल घेऊन आलेलो आहे.
बर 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 आज काल निघाला असाल पुण्यावरून?
हा. अ, हो, काल निघालो.
बर बर. साधारण या याची काय म्हणजे याच्या विषयी थोडी माहिती सांगा आम्हाला.
आता अमेरिकन बुली म्हणलं की कसं आता लोकांना वाटतं की हे पिटबुल आहे, बट हे पिटबुल नाही आहे.
हा हा
हे अमेरिकन बुली एक फॅमिली डॉग आहे.
बर बर
हा, फॅमिलीमध्ये एकदम अ, तुम्ही फ्लॅटमध्ये वगैरे एक छोट्याशा जागेत तुम्ही पाळू शकता.
हा पाळू शकतो.
असं नाही की याला एक्सपेन्सिव्ह जादा आहे काय आहे.
अग्रेसिव्ह नसतो का हा?
ॲग्रेस झिरो ॲग्रेशन आहे.
बर बर खेळू शकतात.
लहान पोरं पण यासोबत खेळतात. हम्म. फक्त थोडंफार फक्त ॲनिमल ॲग्रेशन असतं, बाकी काही नसतं.
बर.
हा,
याचे असणारे म्हणजे असे साधारण काय किमती असते त्या कॉमन?
आता एक स्टार्टिंग प्राइस एक दहा पंधरा, एक मॅक्स मॅक्स टू एक अठरापासून चालू होती प्राइस.
अठरा.
हा, एक लाखाच्या घरात आहे प्राइस.
बर बर लाखापर्यंत जाते.
हा, लाखापर्यंत जातात. येस.
बर बर. याची पिल्ले पिल्ले जर कोणाला पाहिजे असेल तर त्यांना काय तुम्ही देऊ देऊ शकता?
पिल्ल कधीही भेटतील बारा महिने.
बरं, आता तुम्ही सोलापूरमध्ये आहे, आम्हाला सोलापूरमध्ये घ्यायचे झाले तर डिलिव्हरी करू शकता?
Yes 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 yes. हा. हो, आपण डिलिव्हरी करतो सोलापूरपर्यंत. आतापर्यंत मी एक आठ नऊ पिल्ल सोलापूरमध्ये दिलेली आहेत.
दिलेले आहेत.
हा, बस खाली.
आपला खरं तर परिचय दिलेला आहे.
आणि हा मेल आपल्याला एक स्टडला सोलापूर जिल्ह्यामध्ये अवेलेबल आहे.
आता हा सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे
सोलापूरमध्येच हा अवेलेबल आहे स्टडसाठी.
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 बर बर.
हा,
आता नवीन लोकांना यायचं झालं तर संपर्क कसा करायचा तुमचा?
अं, माझा mobile number eight four four six zero five two four double one.
हा zero five two four double. खरं तर बरं वाटलं हे प्रदर्शनामध्ये आज तुम्ही डॉग शो मध्ये, कारण आपल्यासारखे ही नादिष्ट लोकच या क्षेत्रात काम करतात आणि एक छंद म्हणून, नाद म्हणून केलेला आपण गोष्ट आहे.
Yes, छंद म्हणून. येस येस.
खरं तर खूप सुंदर डॉग आहे, बघू शकता. आणि आता शो मध्ये घेऊन येण्याचा उद्देश काय असतो, काय म्हणजे
एक अ, उद्देश असा नाही, फक्त एक आपल्याला आवड म्हणून शो खेळायची बस.
शो म्हणून हे?
हा, बस शौक म्हणून.
बरं बरं.
हा,
अशा आता ह्या प्रदर्शनामध्ये किती किती डॉग घेऊन आलायत आपण साधारण? किती आले आपल्या व्हरायटीचे?
आता सोलापूर जिल्हा
ह्या व्हरायटीचे
या व्हरायटीचे हे दोनच कुत्रे आलेले आहेत आपले.
फक्त हे दोनच आलेले आहेत.
हे अमेरिकन बुली हे दोनच आलेले आहेत.
बरं.
खरं तर आज हे पिटबुल म्हणतात, पण हे दिसायला तर दिसतात तसं.
नाही नाही दिसतं तसं, पण पिटबुल बुली हे मस्क्युलर ब्रीड आहे.
हा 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 हा
हा,
आणि हा कलर कुठं बघायला क्वचित मिळत नाही.
तो अमेरिकन बुलीमध्ये एक्झॉटिक कलर आहे, चॉकलेट मर्ली कलर म्हणतात त्याला.
बर बर बर
हा,
म्हणजे असा कलर बघायलाच मिळत.
असा कलर बघायला भेटणार नाही.
बर.
मग हा, महाराष्ट्रामध्ये भरपूर अनेक मेल आहेत.
हा.
अं, एक चायनावरनं इम्पो आपलं सॉरी चेन्नईवरनं एक जणांनी घेतलेला आहे.
हो.
हो, तो एक अं, मारिओ म्हणून आहे.
बर.
एक शंकर कुचेकर म्हणून आहे, त्यांच्याकडे पण मिस्टर मर्ली म्हणून एक मेल आहे, तो हिचा फादर आहे.
हा, तुझा फादर आहे.
येस,
हे मग हे असणाऱ्या आम्हाला काय विचारायचं की ह्या गोष्टी हुशार कसा असतो एकदम?
हुशार एकदम, फॅमिली गार्डला बीडला एक नंबर डॉग, एक नंबर.
एकदम एक नंबर. ओके, धन्यवाद मालक, आपण मुलाखत दिली आमच्या वादळवाट पंचायत.
Okay, thank you. Okay okay.
Fund tractor, fund fund tractor आहे ना.
पाचशे पंच्याहत्तर, पाचशे त्र्याहत्तर, पाचशे पंचेचाळीस त्यांच्याच खाली ह्याच्यात घेतलंय महिंद्रा हे सगळं.
ಗಾಡಿಗಳು ಕಾರ್ಗಳು ಬರ್ತಾವ ಇದನ್ನ ಬಂದು.
सर्वांना विनंती आहे, फोटो काढताना कृपया करून कोणाला हात लावू नका. व्हिडिओ काढा, काही हरकत नाही. कोल्हापूर स्पर्धा सुद्धा झालेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सुद्धा काही शिकता येईल तर नक्की निवांत पहा.
आपल्या सभासदापैकी कोणी चार्जर आणला आहे का? चार्जर कोणी आणलं?
कुठली व्हरायटी म्हणायची?
अमेरिकन बुली.
अमेरिकन बोल. किती दिवसाची आहे साधारण?
सात महिन्याची.
सात महिन्याची आहे. आपलं गाव कुठलं?
अं, पुणे.
पुण्यावरून आलाय का इथं?
पिंपरी चिंचवड.
एवढ्या लांब आलाय?
एक मेल तो पण घेऊन आलोय, अमेरिकन बुलीचा मेल.
तिकडं आहे का?
हो, दोन वर्षाचा.
दोन वर्षाचा. बरं, ह्याच्या साधारण काय किमती असते तेव्हा?
ही आता दीड लाखाच्या वर. मी ही घेताना एक पंच्याऐंशीला घेतलेली,
एक लाख पंच्याऐंशी हजाराला चायनावरून आला.
चायना इम्पोर्ट केली.
याला आणायचा खर्च किती आला?
आणायचा खर्च एक सत्तर पर्यंत गेला.
सत्तर हजारापर्यंत आणायचाच खर्च आहे. आपल्याकडे आता ब्रीडिंग काय तयार केलंय काय?
अं, असे मर्ली कलरमध्ये माझ्याकडे आता एक सात आठ पिल्लं अवेलेबल आहेत.
बरं, आता ह्याची पिल्ले काय किमतीने विकते ते?
त्याची पिल्लं आपण काढतो एक पन्नास साठ पन्नास साठच्या रेंजने काढतो.
पन्नास साठच्या रेंजनं काढताय. बरं बरं, तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा बरं.
Eight four four six zero
eight four, परत हळून एकदा सांगा.
eight four four six zero five two four double one.
eight हां zero five Okay, धन्यवाद. तुपलं नाव परत एकदा सांगा.
Abhay Gawali.
Abhay Gawali, Pune, Pimpri Chinchwad.
नको नको.
चावतंय.
नको दीदी, नको बाळा, चावतंय.
हा, बस बस.
हे मग कुठला म्हणायचा? German shepherd.